आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 13 फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 13 फेब्रुवारी रोजी जागतिक रेडिओ दिन असतो आणि राष्ट्रीय महिला दिवस असतो. 13 फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. 1630 आदिलशाही आणि निजामशाही संपवण्याच्या उद्देशाने मुघल सम्राट शहाजहान मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर येथे पोहोचला. 1668 स्पेनने पोर्तुगालच्या स्वातंत्र्याला मान्यता दिली. 1739 कर्नालची लढाई, यामध्ये पर्शियाच्या नादिरशहाने मुघलांच्या मोहम्मद शहाचा पराभव केला. 1880 थॉमस एडिसन यांनी थर्मिओनिक उत्सर्जनाचे निरीक्षण केले. 1960 फ्रान्सने पहिल्या अणुबॉम्बची चाचणी केली. 1984 युरी अँड्रीव नंतर सोव्हिएत युनियनचे अध्यक्ष म्हणून कॉन्स्टिन चेरेनेन्को यांची निवड झाली. 1988 कॅनडातील कॅलगरी येथे 15व्या हिवाळी ऑलिम्पिकला सुरुवात झाली. 2003 चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक यश चोप्रा यांना दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 2004 हॉवर्ड स्मिथसोनियन सेंटर फॉर ऑस्ट्रोफिजिशियन्सने विश्वातील सर्वात मोठा ज्ञात हिरा पांढरा बटू तारा BPM 37093 च्या शोधाची घोषणा केली. खगोलशास्त्रज्ञांनी त्याचे नाव लुसी ठेवले. 2012 युरोपियन स्पेस एजन्सीने फ्रेंच गयाना येथे कौरे येथील युरोपियन स्पेसपोर्टवरून युरोपियन वेगा रॉकेटचे पहिले प्रक्षेपण केले. 13 फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. 1835 मिर्झा गुलाम अहमद, अहमदिया पंथाचे संस्थापक. 1879 सरोजिनी नायडू, प्रभावी वक्त्या, कवयित्री, स्वातंत्र्य सेनानी. 1894 वासुदेव सीताराम बेंद्रे, इतिहासकार. 1910 विल्यम शॉकली, नोबेल पुरस्कार प्राप्त अमेरिकन भौतिक शास्त्रज्ञ. 1911 फैज अहमद फैज, लेनिन शांतता पुरस्कार विजेते, उर्दू शायर. 1945 विनोद मेहरा, अभिनेते. 1985 सोमदेव देववर्मन, भारतीय टेनिस खेळाडू. 13 फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. 1662 एलिझाबेथ स्टुअर्ट, बोहेमिया देशाची राणी. 1901 लक्ष्मण बापूजी कोल्हटकर, भारतीय गायक. 1967 येसुसुआ अकावा, निसान मोटर कंपनीचे संस्थापक. 1968 गोपाळकृष्ण बोंबे, संगीत समीक्षक, गीतकार व कथालेखक. 1974 आमिर खान, इंदोर घराण्याचे संस्थापक व गायक. 1987 एम भक्तवत्सलम, भारतीय राजकारणी, मद्रासचे चौथे मुख्यमंत्री. 2008 राजेंद्रनाथ, हिंदी व पंजाबी चित्रपटातील विनोदी अभिनेते. 2012 अखलाक मोहम्मद खान, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, उर्दू कवी. 2023 ललिता लाजमी, भारतीय चित्रकार. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.